जलालपूर जिरेवाडी रिंगरोडवर सैल कचखडीचा धोका. मागील अनेक वर्षांपासून रखडलेला जलालपूर जिरेवाडी रिंगरोड मार्ग अखेर मार्गी लागला असला तरी कामाच्या दर्जाबाबत आता गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. रस्ता तयार होऊन अवघे पंधरा दिवस झालेले असताना देखील संपूर्ण मार्गावर मोठ्या प्रमाणात सैल कचखडी खडीचा थर पडून असल्याचं दिसून येत आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार रस्ता पूर्ण झाल्यानंतर तो वाहतुकीसाठी खुला करण्यापूर्वी त्याची स्वच्छता, सुरक्षितता सुनिश्चित करणे ही संबंधित गुत्तेदाराची जबाबदारी असते. मात्र प्रत्यक्षात तसे होताना दिसत नाही. रस्त्यावर सैल खडी असल्यामुळे दुचाकीस्वार घसरत असून चारचाकी वाहनांचे नियंत्रण सुटण्याच्या घटना घडत आहेत. स्थानिक वाहन चालकांनी सांगितलं आहे की नवीन रस्ता झाल्याचा आनंद आहे, पण रस्त्यावर पडलेली खडी काढली नाही तर हा रस्ता अपघाताचे केंद्र बनू शकतो. विशेषतः रात्रीच्या वेळी हा धोका अधिक वाढत असल्याची भीती व्यक्त केली जाते आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की रस्ता बनवून काम संपले असे समजणे चुकीचे आहे. रस्ता पूर्णपणे सुरक्षित होईपर्यंत त्याची जबाबदारी गुत्तेदारावरच असते. या पार्श्वभूमीवर संबंधित विभागाने तात्काळ दखल घेऊन रस्त्यावरची सैल खडी साफ करावी, संभाव्य अपघात टाळावेत अशी जोरदार मागणी परिसरातील नागरिकांकडून होते आहे. जलालपूर जिरेवाडी रिंगरोडवर सैल कचखडीचा धोका. मागील अनेक वर्षांपासून रखडलेला जलालपूर जिरेवाडी रिंगरोड मार्ग अखेर मार्गी लागला असला तरी कामाच्या दर्जाबाबत आता गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. रस्ता